आई मुक्ताई मातेचा.
आज नारायणगावातील शिवसे- शिवसैनिकांसह सर्वजण एकवटले आहेत, काय सांगाल?
शिवसेना ही नारायणगावात एकत्रच होती, एकच आहे. आल्याच्या थोडंसं कन्फ्युज लोकांनी केलं होतं, परंतु आम्ही सगळे एक आहेत आणि एक दादांना विजय करण्यासाठी सर्व शिवसैनिक आपल्या खा- ज्येष्ठ आणि आताचे नवीन पिढीचे सगळे एकत्र आले आणि आम्ही दादाला विजय केल्याशिवाय थांबणार नाही हा निश्चय आम्ही नारायणगावकरांनी केला आहे. नारायणगावचं आमचं ठरले तुतारीशिवाय मत नाही, हे आमचं नारायणगावकरांचं ठरलंय आणि आम्ही हे मतदानाच्या पेटीतून दाखवून दिल्याशिवाय थांबणार नाही. दादाचा विजय हा पक्का आहे, त्याच्याबद्दल चिंता करायची विरोधकांनी पण काळजी नाही आणि अफवा पसरवण्याची पण काय काळजी नाही. जे काय आजपर्यंत दादा आरोप झाले यांना आता यांच्या पायाखालची वाळू सरकली म्हणून हे ते भलते सलते त्यांच्यावर आरोप करतात, परंतु हा विजय सत्यशील दादांचा पक्का आहे. त्याच्याबद्दल खात्री, त्याच्याबद्दल शिवसेनेच्या वतीने त्यांना एक ग्वाही देतो का तुम्हाला आम्ही विधानसभेत पाठवल्याशिवाय शांत बसणार नाही. हा तालुक्याचा शिवसैनिक पेटून उठलाय. उद्धव साहेबांना ज्या परिस्थितीत त्यांनी खुर्चीवरून खाली उतरवलंय तसंच आज हे आम्ही उद्धव साहेबांना खुर्चीवर बसवण्यासाठी सत्यशील दादांना आम्ही विजय करणार, करणार आणि करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रामकृष्ण हरी.
आज आपण नारायणगाववर रॅली काढलेली आहे, काय सांगाल, काय नियोजन होतं?
खरं पाहायला गेलं तर काल दुपारपासनं नारायणगाव ग्रामस्थांच्या, नारायणगावचे शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांना जल्लोष साजरा करतोय. त्याचं कारण म्हणजे नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच, सध्याचे उपसरपंच बाबुराव पाटे यांनी शिवसेना महाविकास आघाडीचा प्रचार करण्यास सुरुवात झाली आणि खरंच नारायणगावात आज जो शिवसैनिकांमध्ये, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये खरंच आज एक चेतना निर्माण झाली. आज आज पाहिलं गेलं तर आज हनुमान देवस्थान, नारायणगावचं आराध्य दैवत आई मुक्ताई आणि हनुमान देवस्थानला नारळ वाहून आज प्रचाराला सुरुवात केली आणि आज शंभर दोनशे कार्यकर्ते सहज एका फोनवर येऊन आज नारायणगावात प्रचार सुरुवात झाली. नक्कीच दादाला नारायणगावातून मोठ्या प्रमाणात लीड भेटेल अशी मी अपेक्षा नाही तर लीड भेटलंय असं जमा आणि दादा हे नक्कीच आ, ब- ब- भरपूर मतांनी निवडून येतील आणि जय महाराष्ट्र.
बोल बोल बोल, कसा वाचत विकास करतील ते.
खरं म्हणजे हे नारायणगाव शिवसेनेची स्थापना एकोणीसशे सत्याऐंशी साली आली आणि त्या शहाऐंशी पासून आली आणि त्यापासून सर्व शिवसैनिक अतिशय एकजुटीने तळमळीने शिवसेनेचं काम करत आहेत. आणि आमच्या पक्षप्रमुखांनी जो आदेश केला, आपल्या इथे जे आघाडीचे उमेदवार आहेत सचिन शेरकर यांचा आम्ही अतिशय निष्ठेने तळमळीने काम करू आणि त्यांचा विजयापर्यंत देऊ ही खात्री सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर भाई, आपण सगळेजण समाज बांधव या रॅलीत उपस्थित होता, काय सांगाल?
बोलायचे नाही, काही नाही, इथं बोलायचं नसतं.
मी आज या ठिकाणी रॅलीमध्ये बाबुराव पाटे यांच्या संगती आणि आमच्या मुस्लिम समाजातर्फे मी या रॅलीमध्ये सहभाग होऊन आमच्या दादांना सतीश शेरकर यांना विजय करायचा अशी एक अ, घोषणा करतो आणि ते विजय झाले यापासून असंच सांगतो. सगळ्या मुस्लिम समाजाचा पाठिंबा आमच्या राहणार आहे दादांनाच.
किनाऱ्याला हा सोशल मीडिया ऍक्टिव्ह असतो, आज या रॅलीत होता, काय सांगाल?
रॅली तुम्ही बघितला असेल, भरपूर प्रमाणात कार्यकर्त्यांचा उत्साह होता. तो काल दुपारपासून वाढलेला आहे नारायणगावकरांचा उत्साह आणि येत्या वीस तारखेला तो दिसणार मतदान पेटीत.
कशामुळे वाढलाय उत्साह?
हा, बापभाऊनी म्हणजे बापभाऊनी पक्षासोबत जाण्याचा निर्णय घेतला, त्याच्यानंतर सगळे शिवसैनिक एकत्र झाले.
अरे भाऊ पक्षाचाच होता,
पक्षातच होता ना, पक्षासोबत
भाऊ भाऊचे सगळे भाऊ भाऊचे सगळे कार्यकर्ते भाऊ सोबत आहेत का?
सगळे सगळे शंभर टक्के.
इतर तरुणांना काय सांगाल?
हा,
इतर तरुणांना काय सांगाल?
आता इतर तरुणांना सांगायचं फक्त मी मोठा नाही, पण त्यांनी पण एक व्हावं अशी माझी इच्छा आहे. तारीख वीस, तुतारी फिक्स.
रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
विजय असो, विजय असो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. विजय असो, विजय असो, विजय असो. शिवसेनेचा वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
तुतारी, सत्यशील सोपान शेठ शेरकर यांची तुतारी. मतदार बंधू आणि भगिनींनो, अनुक्रमांक दोनचे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपले बहुमूल्य मत महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील सोपान शेठ शेरकर यांनाच देऊन प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. महाराज छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या विचारांनी प्रेरित असलेलं व्यक्तिमत्व जुन्नर तालुक्याचे सुळे आणि माननीय आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, तसेच शरदचंद्रजी पवार साहेबांना संकटकाळी साथ देणारा शरदचंद्रजी पवार साहेबांचा एकनिष्ठ शिलेदार, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसद रत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली देशात नामांकित असलेल्या श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे यशस्वीरित्या नेतृत्व करून आपल्या जुन्नर तालुक्यातील जनसामान्यांच्या प्रगतीचे, विकासाचे विजन उराशी बाळगणारे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे एकनिष्ठ, कार्यक्षम, अधिकृत आणि लोकप्रिय उमेदवार श्री सत्यशील सोपान शेठ शेरकर यांना
आई मुक्ताई मातेचा.
दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवजन्मभूमीतील सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. जुन्नर विधानसभा निवडणूक सन दोन हजार चोवीस. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असलेल्या श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे यशस्वीरित्या नेतृत्व करून आपल्या जुन्नर तालुक्यातील जनसामान्यांच्या प्रगतीचे, विकासाचे विजन उराशी बाळगणारे महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे एकनिष्ठ, कार्यक्षम, अधिकृत आणि लोकप्रिय.
उमेदवार श्री सत्यशील सोपान शेठ शेरकर यांनाच आपले बहुमूल्य मत द्या. अनुक्रमांक दोनचे, हो, अनुक्रमांक दोनचे तुतारी वाजवणारा माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या विचारांनी प्रेरित असलेलं व्यक्तिमत्व, जुन्नर तालुक्याचे भाग्य विधाते, शेतकरी बांधवांचे कैवारी, माजी खासदार स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर शेठ बाबा यांची सहकाराबरोबरच समाजसेवेची शिदोरी जपणारे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार. संसद रत्न खासदार माननीय सुप्रियाताई सुळे आणि माननीय आदित्यजी ठाकरे नेतृत्वाखाली आदिवासी बांधव, सर्वसामान्य जनता, महिला, युवा वर्ग प्रगतीचे विकासाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष.
तांब्याला घेऊ, तांबे आईचे, तू कुठे जायचं? विजय असो.
एकनिष्ठ, कार्यक्षम असे मत द्या. अनुक्रमांक दोनचे, हो, अनुक्रमांक दोनचे तुतारी.